ऑल इंडिया फेडरेशन पुरुष महिला कबड्डी स्पर्धेला 2 दिवसांपासून मोठ्या थाटात सुरुवात झालेली आहे आणि आज या स्पर्धेचे अंतिम सामने होणार आहेत.
या ठिकाणी आलेले आहेत. आज आपल्या
पुरुष गटामध्ये विदर्भ, महाराष्ट्र, राजस्थान सर्व्हिसेस, हरियाणा संघानं जोरदार प्रदर्शन केलंय.
नावलौकिक आपल्या अमरावती शहराचा नावलौकिक
महिला गटामध्ये चंदीगड, हिमाचल आणि रेल्वे संघाची उत्कृष्ट अशी कामगिरी बघायला मिळाली. यामध्ये देशातून पुरुषांचे 9 संघ तर महिला गटातून 9 संघांनी सहभाग घेतला. देशभरातील 300 खेळाडू या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि या संपूर्ण अशा स्पर्धेचं आयोजन आमदार सुलभा खोडके आणि आमदार संजय खोडके यांच्या मार्गदर्शनामध्ये करण्यात आलेलं आहे.
एक आंतरराष्ट्रीय खेळाडू विविध राज्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आज आपल्या नावलौकिक आपल्या अमरावती शहराचा नावलौकिक मैदानावर
9 लेडीज आणि 9 जेंट्समधून मॅक्सिमम जे पोलर सिलेक्शन होणार आहे ते वर्ल्ड कप टीमसाठी सिलेक्शन होणार आहे. याचं आयोजन ॲक्च्युली अमरावतीमध्ये झालेलं आहे. हे संघ पहिले एक लेडीजची पंजाबमध्ये आणि अमरावतीमध्ये मेन्स हे असोसिएशनला भेटलं होतं, पण आपण रिक्वेस्ट केले असल्यामुळे आपलं नियोजन पूर्ण पद्धतीने असल्यामुळे आपण हे दोन्ही संघ अमरावतीकडे मागितले आणि त्याचा फेडरेशनने AKFI जे ऑल इंडिया फेडरेशन असोसिएशन आहे त्यांनी आपल्याला हे संघ अमरावतीत दिलेले आहे.
एक आंतरराष्ट्रीय खेळाडू विविध राज्यातून या ठिकाणी आलेले आहेत. आज आपल्या नावलौकिक आपल्या अमरावती शहराचा नावलौकिक.